आता लग्न झाल्यापासून ना माझी ही चौथी दिवाळी होती, पण पहिल्या दिवाळीची पण मी एवढ्या आतुरतेने वाट पाहिली नव्हती जी ह्या दिवाळीची मी पाहत होते. कारण ना आमच्या नवीन घरातील ही पहिली दिवाळी आहे आमची. आता खूप काही जास्त मला नव्हतं जमत, पण जेवढं जमेल तेवढं मला करायचं होतं. आता ही धनतेरसची पूजा पण मी पहिल्यांदाच करत होते, त्याच्यामुळे मला काय याच्यातलं जास्त माहीत नव्हतं. छान अशी पूजा वगैरे मांडून घेतली आणि आज जाऊन पाहते तर श्रव्याला ह्यांनी खूप मस्त रेडी केलेलं होतं. आता यांचं असं आहे ना, स्वतःला काय असो नाही तर नसो, पण माझ्या मुलीला प्रत्येक गोष्ट भेटलीच पाहिजे. नंतर मस्त आम्ही सगळेजण रेडी झालो, छान अशी पूजा केली, आरती वगैरे झाली आणि असं काही सगळं स्वतःच्या हाताने केलं ना तर तो आनंदच वेगळा असतो. तसंच आज माझं काहीसं होतं, सगळं काही मी एकटीने केलेलं आणि मी एकटीच बघून खुश पण होत होते, पण भारी वाटत होतं, प्रसन्न पण खूप वाटत होतं. नंतर फटाके वगैरे घेतले आणि खाली गेलो. घर पण मस्त सजवलेलं होतं, बराच वेळ फटाके वगैरे वाजवले. नंतर मी वरती गेले आणि पणत्या वगैरे मांडल्या, कारण त्याच मांडायच्या राहिलेलं. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटत होत्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.